नमस्कार, मी सुवर्णा महाबळ नाशिकहून बोलते. वय वर्ष बहात्तर. Spectrum Academy ने मराठी भाषा दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्यासाठी मी माझे विचार सांगत आहे. आपण आपल्या मातृभाषेबद्दल थोडंसं बोलूया का? मातृभाषा म्हणजे एकतर आपली आई बोलत असलेली, लहानपणी सर्वात आधी आईच्या तोंडून ऐकलेली आणि लगेच आपण उच्चारत असलेली, म्हणून आई इतकंच जिचं महत्त्व आपल्या जीवनात असतं ती आपली माय मराठी भाषा. हो हो, तीच माझा मराठाची बोलू कौतुके, अमृतातेही पैजा जिंके, अशी अमृतातेही पैजा जिंकणाऱ्या ज्या मराठीत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी, हरिपाठ वगैरे अभंगांचं अक्षरधन दिलं. समर्थ रामदासांनी दासबोध, मनाचे श्लोक सांगितले. संत तुकारामांचे अभंग आजही आपल्या मनाच्या डोहात आनंदाचे तरंग उमटवित आहेत. संत एकनाथांचं भागवत अन भारुड मनावर गारूड करीत आहेत. तीच आपली समृद्ध वारसा असलेली मराठी भाषा. एकेका अक्षराचं चित्र आपण लहानपणी डोळ्यासमोर आणतो आणि वर्णमाला शिकतो. त्यातलं म हे अक्षर मात्र मराठी भाषेचं बरं का. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपूर्वी मराठी असे आमुची मायबोली, जरी आज ती राजभाषा नसे, असं म्हणणाऱ्या कवीच्या ओळीत बदल करून आज तिला राज्यभाषा म्हणून मान्यता मिळून सुद्धा पन्नासहून जास्त वर्ष उलटून गेली. स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे ब्रिटिश सत्तेच्या अंमलाखाली असताना नाटककार म्हणून राम गणेश गडकरी, देवल, किर्लोस्कर असे कितीतरी सिद्धहस्त मराठी नाटककार असोत किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, न्यायमूर्ती रानडे, गोपाळकृष्ण गोखले यांच्यासारखे धुरंधर समाजसुधारक नेते असोत. त्यांच्या पुढच्या स्वातंत्र्योत्तर काळात अगदी आपल्या नाशिकचेच मानबिंदू असं अभिमानानं म्हणावं असे प्रतिभासंपन्न लोकप्रिय कवी आणि नाटककार असलेले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज आणि प्राध्यापक वसंत कानेटकर या सर्वांचंच इंग्रजी भाषेवर प्रभुत्व होतच होतं, पण मराठी भाषेच्याही स्वाभिमान असणारा या सर्वांनीच स्वतःच्या दैनंदिन जीवनात, लेखनात मराठीला जे सर्वोच्च स्थान दिलं त्याला तोडच नाही. म्हणूनच ज्या कुसुमाग्रजांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो, त्यांनी स्वातंत्र्याची विनवणी ह्या शीर्षकाचं एक काव्य लिहिलेलं आहे. त्या काव्यामध्ये दोन ओळी खूप महत्त्वपूर्ण आहेत. परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी, परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका, माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. या ओळींमधून कळकळीनं दिलेला संदेश आजही एकविसाव्या शतकाची दोन दशकं उलटून गेल्यावर सुद्धा पुन्हा पुन्हा आठवतो. दिवसादिवसाने जग अधिक जवळ येतंय, जागतिकीकरणाचा रेटा अधिक वेगवान होतोय. त्यात कविश्रेष्ठ म्हणतात तशी मराठी भाषा अगदी मृत्यूपंथाला लागलीये असं जरी निराशेनं आपण म्हणू शकणार नाही, तरी सुद्धा इंग्रजी शाळेत जाणारी नवी पिढी किंवा स्वतःची प्रतिष्ठा जपण्यासाठी मराठी भाषेत उगीचच घुसडलेले इंग्रजी शब्द, तसंच दूरदर्शनवरील कितीतरी मालिकांमध्ये मराठी व्याकरणामधले चुकीच्या अर्थानं वापरात येणारे विभक्ती प्रत्यय किंवा वाक्प्रचार, हे सगळंच सुरेश भटांच्या ओळीतून व्यक्त होणाऱ्या स्वाभिमानी मराठीला कुठेतरी टोचत तर नसेल. सुरेश भट म्हणतात, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आजपर्यंत इतकी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनं झाली. आता वेगवेगळ्या देशांमध्ये स्थायिक झालेले मराठी भाषिक आपापल्या देशात विश्व मराठी साहित्य संमेलनं आयोजित करतायत.
आणि मराठीची पावलं पुढे पुढे टाकत आहेत. मराठी पाऊल पडते पुढे या न्यायानं त्या त्या संमेलनात मराठी भाषेच्या सध्याच्या दशेचा म्हणजे स्थितीचा आणि दिशेचा म्हणजे तिच्या भवितव्याचा विचार वादसंवादातून होतोय. हे चित्र नक्कीच आशादायक आहे. शिवाय एकोणीसशे साठ सालापासून तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी गेल्या अनेक वर्षांपूर्वीपासून डॉक्टर विजयाताई वाड यांनी संपादित केलेले मराठी विश्वकोशाचे खंड आता अत्याधुनिक अशा ई बुक या स्वरूपात येत आहे. त्यामुळे मराठी भाषा कोशात न राहता विश्वात आली आहे हे खरंच आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये उजाडल्यापासून ओम मित्राय नमः, ओम मरीचये नमः अशी सुरुवात करतो, ते मकारापासूनच करतो. आणि शेवटी कसं आहे, म पासून सुरू होणारे अगणित शब्द आपण दिवसासुद्धा खूप वेळा वापरतो. बघा, माता, माती आणि मातृभाषा यांच्याशी तर इमान नेहमीच हवं. मन, मेंदू आणि मनगट मजबूत तर मग आणखीन काय हवं? शेवटी काय, मानवाचा अंत म्हणजे सुद्धा मरण किंवा मृत्यू, तिथेही मकार बरोबर येतोच. म्हणून मी म्हणते की कितीही बहुभाषी झालं, कितीही भाषा अवगत झाल्या तरी माय मराठीचा पदर आपण घट्ट धरून तिचं वैभव जतन करूया, तिचे चरण भक्कम ठेवूया, तरच खऱ्या अर्थाने राजभाषा दिन साजरा केल्याचं समाधान मिळेल. धन्यवाद.